अकोला शहरातील मच्छी मार्केट येथे कत्तलीसाठी आणलेल्या सहा गोवंशांना पोलिसांनी जीवनदान दिले आहे. या कारवाईत एका आरोपीस अटक करण्यात आली असून गोवंश पुढील संगोपनासाठी गोशाळेत पाठवण्यात आले आहेत. अकोला शहरातील रामदासपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मच्छी मार्केट येथे कत्तलीसाठी आणलेल्या सहा गोवंशांची पोलिसांनी सुटका केली आहे. आज पहाटे सहा वाजताच्या सुमारास रॉयल हार्डवेअर मच्छी मार्केट येथे पोलिसांनी छापा टाकला असता कत्तलीसाठी सहा गोवंश बांधून ठेवल्याचे उघड झाले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत एक लाख पाच हजार रुपयांचे सहा गोवंश जप्त केले. सुटलेल्या गोवंशांना पुढील संगोपनासाठी म्हैसपूर येथील गोशाळेत पाठवण्यात आले आहे. या प्रकरणी आरोपी अब्दुल सलील सैफुद्दीन वय पासष्ट वर्ष, राहणार खैर मोहम्मद प्लॉट याला अटक करण्यात आली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि पोलीस उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या पथकाचे नेतृत्व पोलीस निरीक्षक मनोज भवरे यांनी केले. पथकात दादाराव टापरे, शेख हसन, शेख अब्दुल, श्याम मोहोडे, अनिल धनभर आणि रोशन पटले यांचा समावेश होता. पोलिसांच्या या तत्परतेने गोवंशांच्या जीविताचे रक्षण झाले आहे. कत्तलीसाठी गोवंशांची वाहतूक करणे किंवा त्यांना अडकवून ठेवणे कायद्याने गुन्हा आहे. पोलिसांच्या या कामगिरीमुळे नागरिकांत समाधानाचे वातावरण आहे. तसेच पशुसंरक्षणाच्या दिशेने प्रशासनाचे प्रयत्न कौतुकास्पद ठरले आहे. अकोला पोलिसांची ही कारवाई गोवंशांच्या हक्कांसाठी एक सकारात्मक पाऊल ठरले आहे.